नवनवीन bhaykatha आणि भुतांचे किस्से ऐकण्यासाठी Kaajwaa चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
शय्यागृहाच्या भिंतीचे दगड एकाएकी रक्ताळलेले पाहून नलिनी भयभीत झाली. जवळजवळ ओरडलीच ती.
पाहिलेत का भिंतीचे दगड? रक्ताच्या धारा लागल्या तिथून. काहीतरी काळंबेळं दिसतंय इथं.
1943 मधील दिवाळीच्या सुट्टीतील गोष्ट. थंडी तर मी म्हणत होती. बैलगाडीची आम्ही ट्रीप काढली होती. आमच्या गावच्या नैऋत्येस सुमारे 30 मैलावर एक पुराणा किल्ला आहे. तो पाहण्याचा आमचा हेतू होता. किल्ल्याच्या बरेच अलीकडे एक मोडका वाडा होता. वाड्याकडे जाणारा रस्ता नागमोडी होता. जागोजागी चिखलाची डबकी होती. सर्पाच्या पाठीवर ठिपके असतात ना, अगदी तशीच. शेतांमधून मधल्याच रस्त्याने आम्ही वाड्यानजीक येऊन पोहोचलो. आत शिरण्यासाठी एका भव्य कमानीत राजद्वार होते. त्यापुढे एक उंच मनोरा, घोड्यांच्या दोन रिकाम्या पागा, एक मुदपाक खाना आणि दोन धर्मशाळा चतुष्कोणाकृती उभ्या असलेल्या दिसत होत्या. आम्ही वाड्यात शिरलो तो एक प्रकारच्या चमत्कारिक गंधानं मोहून गेलो होतो. तसं पाहिलं असता वाटसरू नेहमीच विसावा घेण्यासाठी तिथं थांबत व तास दोन तासांनी मार्गी चालू लागत. मला स्मरत होतं की कॉलेजात असताना एकदा मी तिथं गेलो होतो आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी तिथल्या पिशाच्च बाधित प्रकारांची केलेली रसभरीत वर्णने ऐकून मी तेव्हा त्यांची कीव केली होती. कडक थंडी आणि धुक्यामुळे बैल चालेनात. योगायोग असा की आज आम्हाला तिथं रात्र काढायची पाळी आली होती. आमच्याबरोबर अनिल आणि त्याची सौ सुलभा पण होती. मी मुद्दामच वाड्याचे वैशिष्ट्य त्याच्या कानावर घातले होते, परंतु ती दोघंही कसली खंबीर, त्यांनी तिथंच रात्र काढायचा चंग बांधला. वाड्याच्या आजूबाजूस दाट अरण्य माजलं होतं. जवळपास वस्ती तर नव्हतीच म्हटली तरी चालेल. वाड्यात एक धीट म्हातारं जोडपं पांथस्थांसाठी गुळ पाण्याची व्यवस्था करीत असल्याचं मागं मला आठवत होतं. मूल ना बाळ, पांथस्थांच्या मिळकतीवर त्यांची गुजराण. म्हातारी तेव्हा मला म्हणाली होती की शहाजी राजा विजापूरकरांच्या पदरी असताना शिवाजी महाराजांच्या हालचालीस संमती देणारा एक स्वतंत्र वृत्तीचा मराठा सरदार या वाड्यात राहत असे. त्या रात्रीचे पांथस्थ फक्त आम्हीच होतो. बराच वेळ वाट पाहिली, परंतु म्हातारीचा थांग ना पत्ता. अखेर आम्ही हाका मारण्यासाठी तोंड उघडणार तोच कसला तरी उग्र वास आला. आमची मस्तकं भणाणून गेली. जिकडं तिकडं निशब्दता पसरली आणि काठी टेकीत अश्रू ढाळीत म्हातारी आम्हा सर्वांच्या पुढ्यातच उभी असलेली आम्हाला दिसली. आम्ही सरदलो. तिला कुशल विचारणार आणि नलिनीला दिसलेला प्रकार तिच्या कानावर घालणार तो तीच म्हणाली,
नेहमीच चमत्कार घडतात इथं. फार भयंकर जागा ही. या डोळ्यांनी मी पाहिलंय. हे गोजीरवाणं पोर या दरवाजातून येत आणि नाहीसं होतं. पुष्कळ वर्ष झाली त्याला. इथं एक मराठी सरदार राहत होता. त्याचा आकस्मिक खून करण्यात आला आणि त्याचा वंश निर्मूलन करण्यासाठी म्हणून त्याच्या 6 वर्षाच्या मुलाला यवनांनी भिंतीत चिणून टाकला. लोकही दंतकथा म्हणून सांगतात, परंतु नाही, मागही भिंत कोसळली तेव्हा त्या पोराचा अस्थिपंजर माझ्या नवऱ्याला जसाच्या तसा सापडला.
नलिनीला भर तिन्ही सांजची रक्ताळलेली भिंत दिसली ती तीच होती. म्हातारी पुढं म्हणाली,
माझा नवरा त्या प्रकारांनी कंटाळून गेला आणि कालच त्यानं स्वतःला टांगून घेऊन आत्महत्या केली.
अश्रुपूर्ण डोळ्यांनी म्हातारीने लोंबत असलेला फास आम्हाला दाखविला. आम्ही क्षणभर भारावून गेलो. नंतर ती जायला वळली आणि जाता जाता ती सदगदून म्हणाली,
आता मीच काय ती एकटी राहिले.
तिने सहज उच्चारलेले ते शब्द, परंतु माझ्या कानात तप्त तेल ओतल्याप्रमाणे झालं. आता मीच काय ती एकटी राहिली. रात्र बरीच झाली होती. आम्ही सर्वजण अस्वस्थ होतो. नलिनी पेंगुळली होती. तिला झोप मात्र लागत नव्हती. मीही या कुशीवरून त्या कुशीवर सारखा तळमळत पडलो होतो. मेणबत्तीचा मिणमिणता प्रकाश केव्हाच लोपला होता. शेजारच्या खोलीतून अनिल व सुलभाचे भीतीयुक्त सुस्कारे ऐकू येत होते. इतक्यात अनिलच्या खोलीच्या पिछाडीस असलेल्या भिंतीच्या मागे मला अंधुक प्रकाश दिसू लागला. वाटलं अनिलचं कादंबरी वाचन चाललं असेल. मी पायावरचं पांघरून आकंठ ओढणार तोच असा कानठळी बसेल असा आवाज झाला. सापाची आदळआपट आणि शस्त्रांचा खणखणाट उत्तरोत्तर अधिक जोरानं येऊ लागला. लागोपाठ कोणातरी बाईनं किंकाळ्या फोडलेल्या स्पष्ट ऐकू आल्या अन एक पोर पत्थर हृदयालाही पाझर फुटावं असं रडू लागलं. नलिनीनं मला घट्ट मिठी मारली अन
चला आता इथून.
एवढंच म्हणून ती बेशुद्ध झाली. अशा अवस्थेत क्षण दोन क्षण गेले असतील नसतील तोच दिनदिन करीत कुणीतरी मोगल सैनिक शेजारच्या खोलीत घुसल्याची मला जाणीव झाली. माझे रोम रोमांच थरारले. इतक्यात समोरची ती भिंत एकाएकी गडप झाली आणि शिपाई एका तरुणीच्या तोंडात बोळा मारून गळा दाबताना मी स्पष्ट पाहिला. थोड्या वेळानं ते दृश्य विरलं. मी स्वतःला जोराचा चिमटा काढून पाहिला. मी जागाच होतो. स्वप्न नव्हतं ते.
उजाडताच अनिल व सुलभा धावतच माझ्याकडे आली आणि म्हणाली, रवीन, अरे आमच्या शेजारच्या खोलीत रात्रभर दोन मशाली पेटलेल्या होत्या. मध्यरात्रीनंतर आई आई म्हणून हृदयद्रावक टाहो फोडीत असलेल्या एका पोराला चार यवन समोरच्या भिंतीत चिणत असलेले आम्ही पाहिले. अरे त्या पोराचा एक पाय आतापर्यंत भिंतीबाहेर लोंबत होता. चहापाणी झालं आणि आम्ही पुढील मार्गक्रमणासाठी तयार झालो. म्हातारीला हाक मारली तो कोणी ओच देईना. अनिल मागच्या पडवीत तिच्या शोधार्थ गेला. तो आत गेला न गेला तोच कुठून तरी घृत्कार झाला आणि हवेतच हुबेहूब म्हातारीच्या आवाजातच कुणीतरी बोलू लागलं.
म्हातारीला भेटायचंय ना? हा? ही पहा, इथं झोपली आहे.
आम्ही खाली पडवीत पाहिलं तो काय, म्हातारीचा अस्थिपंजर मृतदेह तिथं अस्ताव्यस्त पडला होता. साराच अद्भुत वाडा. प्रवास संपवून आम्ही घरी आलो तरीसुद्धा अजूनही मी त्या गतगोष्टीच्या स्मृतीत दंग असतो. मित्रांनो, आपल्या काजवा यूट्यूब चॅनलवर दर शनिवारी रात्री 11:30 वाजता भूतांचे किस्से नावाचं लाईव्ह सेशन असतं, ज्यामध्ये देशाविदेशातून अनेक लोक जॉईन होत स्वतःजवळ असलेले एकापेक्षा एक भयानक किस्से आपल्यासोबत शेअर करत असतात.
वर्णन केलंय ना, अक्षरशः अंगावर काटा आणतं.
वेळ अशीच बसून असते कोपऱ्यात, एकतर कोपऱ्यात बसून असते.
तिथे असं आहे की ते
खाली आणि माझे डोळे.
आता गोव्यामध्ये काय हे आहे की नारळ बेळाची खूप हे आहे.
दवरता.
हा.
तितून
आणि पडवी
माझा तमाशा
बाई.
त्या खिडकीत.
बघूनच जा.
पाहिलं? तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर वाट कसली बघताय? भेटूया येत्या शनिवारी रात्री 11:30 वाजता फक्त काजवा यूट्यूब चॅनलवर. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.